जशा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या तशा शिरूरमधील सेंट्रल हॉस्पिटल समोर असणाऱ्या वेदपाठक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये मुलांनी गर्दी करायला सुरुवात केली आहे. आता इथे MS-CIT सोबतच AI टूलचा वापर कसा करावा या संदर्भातही मार्गदर्शन केले जात आहे. तसेच स्पोकन इंग्लिश संदर्भातही क्लास घेतले जात आहेत. शिरूरमधील टॉपचे आणि अत्यंत विश्वसनीय कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट म्हणून वेदपाठक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटकडे आदराने पाहिले जाते. इथे प्रत्येक विद्यार्थ्याकडे पर्सनल लक्ष दिले जाते आणि प्रॅक्टिससाठी कॉम्प्युटर लॅबची सुविधाही उपलब्ध आहे. तर मग उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा सदुपयोग करा आणि आजच आपले ऍडमिशन बुक करा.
मी संजय वेदपाठक, वेदपाठक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचा संचालक. गेली 22 वर्ष आपण शिरूरमध्ये ही इन्स्टिट्यूट चालवित आहोत. आपला मेन कोर्स इथे चालतो तो MS-CIT. या MSCITमध्ये हा सध्या नवीन पद्धतीचा कोर्स आपण सुरू केलेला आहे. MKCL याच्यामध्ये AI आणि ML हे नवीन टॉपिक सुरू केलेले आहेत. याच्यामुळे मध्ये आपण 100पेक्षा जास्त AI tools आपण शिकवतो, जसे की ChatGPT सारखं असेल, जेमिनी, डीपसीक असेल, को पायलट असेल, असे असंख्य आपण AI tools आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत, ज्याच्यामुळे त्यांचं करिअर होणार आहे. येत्या 5 वर्षात संपूर्ण जग आर्टिफिशियल इंटेलिजंटमय होणार आहे. त्याच्यामुळे आत्ताच या विद्यार्थ्यांना AIची सवय लागली पाहिजे. या विद्यार्थ्यांना AIमध्ये करिअर कसं करता येईल या संदर्भात सुद्धा आपण काही व्याख्यानं आयोजित करणार आहोत. म्हणून AI ML असा परिपूर्ण MS-CIT course विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्याच्यामध्ये त्यांना करिअरसुद्धा करता येईल असा हा कोर्स आपण परिपूर्ण तयार केलेला आहे. दुसरा कोर्स आहे विद्यार्थ्यांना करण्यासारखा स्पोकन इंग्लिश. या स्पोकन इंग्लिशमध्ये हे विद्यार्थी ज्यावेळेस 11वीला जातील किंवा पुढे जातील भविष्यात, तर त्यांना स्पीकिंगशिवाय पर्याय नाही. विद्यार्थी शिकतात, ग्रामर शिकतात, सगळं शिकतात, पण त्यांना बोलता येत नाही. तर आपण कोचिंग आणि स्पीकिंग याचा फरक आहे. 10वीपर्यंत विद्यार्थ्यांनी कोचिंगचे क्लास केलेले असतात, पण स्पीकिंगमध्ये ते थोडे कमी पडतात. तर आपण यांना स्पीकिंगचा कोर्स देणार आहे की विद्यार्थ्यांना स्पीकिंगचं धाडस त्यांचं निर्माण करणार, त्यांचा शब्दसंग्रह वाढवणार आणि एक वेगळा कॉन्फिडन्स घेऊन हे विद्यार्थी पुढील शिक्षणासाठी उतरणार आहेत. त्यामुळे ह्या तालुक्यातील shirur तालुका आणि श्रीगोंदा परिसरातील विद्यार्थ्यांना माझं आव्हान असेल आणि पालकांनाही आव्हान असेल की त्यांनी वेदपाठक कॉम्प्युटरमध्ये आपलं ॲडमिशन स्पोकन इंग्लिश, tally किंवा MS-CIT कोर्ससाठी ॲडमिशन घेऊन आपलं करिअर आपलं सुधारावं, करिअर तयार करावं, असे मी त्यांना आव्हान करतो. धन्यवाद.